दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी रक्षाबंधनाच्या सणावर राहू तसेच भद्रा काळाचे सावट आलेले आहे. त्यामुळे महिला वर्गाला अर्थातच लाडक्या बहिणींना, ताईंना हा प्रश्न नक्कीच पडत असेल की आपल्या भावाला राखी बांधण्याची शुभ वेळ कोणती? श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला राखी पौर्णिमा किंवा नारळी पौर्णिमा असं म्हणतात. भावाच्या हाताला बहीण राखी बांधते म्हणून राखी पौर्णिमा आणि समुद्राप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कोळी बांधव दर्याला नारळ अर्पण करतात म्हणून ही नारळी पौर्णिमा म्हणून संबोधली जाते. बघा, रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्या भावाचं औक्षण कधी करायचं, भावाच्या हाताला नक्की कोणत्या रंगाची राखी बांधणं शुभ मानलं जातं, औक्षण करण्याची योग्य पद्धत काय? रक्षाबंधन आता केवळ रक्ताच्या नात्यापुरतंच मर्यादित राहिलेलं नाही. अनेक जण सैन्यातील जवानांना, सामाजिक सेवकांना आणि गुरूंना देखील राखी बांधतात. हा सण प्रेम, विश्वास आणि सन्मानाचं प्रतीक आहे. कृष्णाला जखम झाल्यावर द्रौपदीने आपल्या साडीचा तुकडा फाडून त्याचं रक्त थांबवलं आणि कृष्णाने तिला अखंड साडी देऊन तिचं रक्षण केलं. मंडळी, तुम्हाला आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीवर रक्षाबंधनाची सविस्तर माहिती असलेला प्रत्यक्ष व्हिडिओ मिळून जाईल. तुम्ही हा शॉर्ट व्हिडिओ जर का यूट्यूबवरच पाहत असाल तर त्याच्या खाली दिलेल्या त्रिकोणावर क्लिक करा, म्हणजे लगेचच तो सविस्तर व्हिडिओसुद्धा ओपन होईल. आणि जर तुम्ही इंस्टाग्राम किंवा फेसबुकवर हा शॉर्ट व्हिडिओ पाहत असाल तर यूट्यूबवर या Delhikar Marathi Rakshabandhan video असं सर्च करा आणि लगेचच तो व्हिडिओ पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा.